श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय तिसरा श्री गणेशाय महा धन्य धन्य ते या स्वामी चरणी ज्यांची भक्ती त्यांची नाही पुनरावृत्ती पदपावती कैवल्य निर्विकार स्वामी मूर्ती लोका चमत्कार दाविती काही वर्षे करुनी वस्ती मंगळ वेडी सोडिले मोहळा माझी वास्तव्य करीत आपा टोळ झाले भक्त तेथीचे साकल्य वृत्त अल्पमती केवी वरुण सवे घेऊन स्वामींचे टोळ जाती अक्कलकोटाशी अर्ध मार्गावरून मागे परतने भाग पडी टोळ गेली या स्वामी चालले त्या तेथोनी या निघाले अक्कलकोटा प्रति आले ग्रामद्वारी बैसले यती राज स्वेच्छेने तेथे एक अभिध होता तो करीत थट्टा परी काही चमत्कार पाहता महासिद्ध समजला पूर्व पुण्यास्तव निश्चिती आले गृहाप्रती स्वामींची जाणून ईश्वर मूर्ती चोळप्पा करी आदर काही केले नाही परी भक्ती पाही स्वामी तयाची देखोनिया भक्ती स्वामी तेथे भोजन करीती तेव्हा चोळप्पाचे चित्ती आनंद झाला बहुसाळ तैपासून तयाचे घरी राहिले स्वामी अवतारी दिवसेंदिवस चाकरी चोळप्पा करी अधिकाधिक अधिक ते महाराज्य पदाधिकारी मालोजीराव जे लगादीवरी दक्ष असून कारभारी असती सोळाप्रती आले कोणी एक यती। लोका चमत्कार गावात मात पसरली लोका माझी पसरली मात नृपासी कळला वृत्तांत की आपुलिया नगरात यती विख्यात पातले वार्ता ऐकोनी राव बोलला काय वाणी गावात येती येऊनी फार दिवस झाले परी आम्हा शोत पाही आजवरी जाहले नाही आता जाऊ लवलाही भेटू तया यतीवर परी ते केवळ अंतर्ज्ञानी ऐसी वार्ता ऐकली हे सत्य तरी येवोनी आता सुदेती दर्शना त्राव मुखातून वाणी निघाली तोची यती मूर्ती पुढे ठेली सकल सभा चकित झाली मती गुंगली रायाची अंतरी स्वामी केवळ अवतारी अभक्ती गेली दुरी, चरनी भक्ती ते सकल सभा आनंदली समस्ती पावले षोडशोपचारे पूजिली स्वामी मूर्ती श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथासंमत प्रेमळ भक्त परिसोत तृतीयोध्याय गोडहा श्री स्वामी राजार्पणस्तु श्री, रस्तु भवतु इती श्री स्वामी भवतु चरित्र सारामृते अक्कलकोट नगर प्रवेशे तितीय